नमस्कार, मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम. आज आहे जागतिक सागरी कासव दिवस. सागरी कासवांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि त्यांना भेडसावणाऱ्या धोक्यांबद्दल जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 16 जून हा दिवस जागतिक सागरी कासव दिवस म्हणून साजरा केला जातो. समुद्री कासवांच्या जीवशास्त्राचे जनक म्हणून प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर आर्ची कार यांनी त्यांची संपूर्ण कारकीर्द समुद्री कासव संशोधन आणि संवर्धनावर केंद्रित केली. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून कासव संवर्धन संस्थांनी एकत्र येऊन डॉक्टर कार यांचा वाढदिवस म्हणजे 16 जून हा दिवस जागतिक सागरी कासव दिवस म्हणून निवडला. तुम्हाला माहीत आहे का, सागरी कासवे पृथ्वीवर 100 दशलक्ष वर्षापासून आहेत. याचा अर्थ सागरी कासवे डायनासोर सोबत सहअस्तित्वात होते. जगभरात सागरी कासवांच्या 7 प्रजाती आहेत. यामध्ये green sea turtle, hawksbill turtle, Kemp Ridley turtle, leatherback turtle, loggerhead turtle, olive ridley turtle आणि फ्लॅटबॅक टर्टलचा समावेश आहे. या 7 प्रजातींपैकी 5 प्रजाती या भारतीय उपखंडाच्या आसपास आढळतात. त्यांच्या आकारमानाच्या प्रमाणे सर्वात मोठे लेदरबॅक कासव. ह्या कासवाचं वजन जवळपास 550 ते 2000 पाऊंडपर्यंत असते, तर ह्याची लांबी 6 फुटांपर्यंत असते. त्यानंतर येतं ग्रीन सी टर्टल, त्यानंतर लॉगरहेड कासव, हॉक्सबिल कासव आणि ऑलिव्ह रिडली टर्टल. सागरी कासवे जगभरात थंड आणि उबदार दोन्ही पाण्यात राहतात आणि फ्लॅटबॅक टर्टल हे केवळ ऑस्ट्रेलियातच आढळतं. सागरी कासवं ही 50 ते 100 वर्ष जगू शकतात. काही सागरी कासवे अंडी घालण्यासाठी साधारण 1000 मैलांपेक्षा जास्त प्रवास करतात. सागरी कासवे विणीच्या हंगामात 2 आठवड्याच्या अंतराने अनेक वेळा घरटी बांधतात आणि एका घरट्यात साधारण 100 ते 125 अंडी घालतात. मासेमारी करताना जाळीत अडकल्याने किंवा माशांच्या तुटलेल्या जाळ्यात म्हणजेच घोस्ट नेटमध्ये अडकल्यामुळे अनेक सागरी कासवं मृत्युमुखी पडतात आणि अर्थातच प्लास्टिक प्रदूषण हे सागरी कासवांच्या मृत्यूचे मुख्य कारण आहे. कारण समुद्रात तरंगणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्या या सागरी कासवांना जेलीफिश असल्याचा भास निर्माण करतात. जेलीफिश हे सागरी कासवांचं मुख्य अन्न असल्यामुळे बरेचदा प्लास्टिकला जेलीफिश समजून कासव मोठ्या प्रमाणात प्लास्टिक ग्रहण करतात, परिणामी त्यांचा मृत्यू होतो. महाराष्ट्र राज्यात 2003 पासून सागरी संवर्धन मोहिमेला चिपळूणच्या सह्याद्री निसर्ग संस्थेने सुरुवात केली.
या संस्थेतर्फे कासवांच्या अंड्यांचे संरक्षण करून त्यांची योग्य काळजी घेतली जाते आणि जन्माला आलेली पिल्ले सुखरूप समुद्रात सोडण्याचं काम ही संस्था गेली अनेक वर्ष करत आहे. एखाद्या वेळी मासेमारी करताना जेव्हा मासेमारांच्या जाळ्यात कासव अडकले जातात, त्यावेळी जर मच्छीमारांनी आपलं जाळं कापून कासवाला पुन्हा समुद्रात सोडल्याचा पुरावा दिल्यास महाराष्ट्र वन विभागाकडून या लोकांना नुकसान भरपाई देण्यात येते. या रूपाने मच्छीमार सुद्धा कासव संवर्धनाचं काम करत आहेत. 2022मध्ये मॅनग्रोव्ह फाउंडेशनने भारतीय वन्यजीव संस्थान म्हणजेच वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या मदतीने 5 ऑलिव्ह रेडली कासवांना सॅटेलाइट टॅग लावले. यामुळे आपल्याला कासवांचे स्थलांतर मार्ग, अधिवासाच्या जागा, त्यांच्या पोहण्याची खोली या सर्वांविषयी माहिती मिळत आहे. या सर्व कार्यामुळेच कासवाच्या अभ्यासाला अधिक गती प्राप्त झाली आहे. तुम्हाला ही जागतिक सागरी कासव दिनाची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. वन्यजीव, प्राणी, पक्षी, वनस्पती याबद्दल अशीच मनोरंजक तथ्ये जाणून घेण्यासाठी the Mumbai zoo या पेजला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.